अध्यक्ष महोदय, मी रामदास मसराम, आरमोरी विधानसभा क्षेत्र, राज्य औचित्याच्या मुद्द्यावर बोलतो आहे. राज्यात प्रशिक्षणार्थी उमेदवारांना रोजगाराच्या दृष्टीनं कायमस्वरूपी नोकरीवर घेण्याबाबत राज्यात युवकाच्या कौशल्यांना चालना देण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू करण्यात आली. त्यामध्ये अनेक उमेदवारांनी प्रशिक्षणात सहभाग घेतला व ते काम योग्य पद्धतीने करतही आहेत, परंतु एवढ्या निष्ठेने काम करून सुद्धा त्यांचे विद्यावेतन वेळेवर मिळत नाही आहे. महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब व तत्कालीन उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आश्वासन दिलं होतं की त्या प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी नोकरीत किंवा रोजगाराची रोजगार उपलब्ध करून देऊ, परंतु तसे होताना अद्यापही दिसत नाही. तरी त्या प्रशिक्षणार्थ्यांना रोजगाराच्या दृष्टीनं कायमस्वरूपी नोकरीवर घेण्यात यावं अशी मी सभागृहात औचित्याच्या मुद्द्याच्या द्वारे मागणी करतो आहे. माझा दुसरा मुद्दा.
बाबाजी काळे. एकच एकच साहेब.